मिरजेत आर्यन हार्ट केअर मिरज व वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं भव्य आयोजन व वॉनलेस हॉस्पिटलचे हृदयविकार रोगनिदान केंद्र सी सी यू विभाग तीन वर्षानंतर पुन्हा सुरू. आर्यन हार्ट केअर मिरज व वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणीमध्ये शि भव्य शिबिराचं आयोजन मिरज येथे रविवार दिनांक चौदा जुलै रोजी करण्यात आले. सदरचे आयोजन वॉनलेस हॉस्पिटल मिरज इथं करण्यात आले होते. यावेळी मोफत हृदय तपासणी शिबिरामध्ये ई सी जी व इकोकार्डिओग्राफी तपासणी करण्यात आली आहे. वॉनलेस हॉस्पिटल पुनर्जीवित करण्याच्या हेतूने वॉनलेस हॉस्पिटलमधील हृदयरोग तपासणी विभाग सुरू करण्यासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतला. याचाही शुभारंभ या शिबिराच्या निमित्ताने आज केला गेला. मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हस्ते व डॉक्टर प्रभा कुरेशी व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मिरज मेडिकल कॉलेजने पूर्वीप्रमाणे वॉनलेस हॉस्पिटलशी संलग्न होऊन काम करावे असं डॉक्टर रियाज मुजावर यांनी विनंती केली. तसेच जे लाखो माजी विद्यार्थी वॉनलेस हॉस्पिटलमधून उत्तीर्ण होऊन व सेवा देऊन बाहेर पडले, त्या सर्वांनी वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा पुनर्जीवित करण्यासाठी योगदान द्यावे असे आवाहन रियाज मुजावर यांनी केलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला असून रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार तसेच सामाजिक संघटना, वैद्यकीय संघटनांनी यांच्या विशेष सहकार्यातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. सर्वांनी हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा तसेच रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले होते. त्याला प्रतिसाद देत सदरच्या शिबिरामध्ये एक हजारहून अधिक लोकांनी सहभाग घेतला. या शिबिराचं आयोजन अतिश अगरवाल, उस्मान बांदार, अरुण लोंढे, रविकांत अटक, उस्मान उगारे, प्रभात हेतकाळे, डॉक्टर विकास पाटील, विजय वारे, विस्टन डिसोजा, संतोष बुवा, सतीश भुरे, मनोज शिंदे, गणेश बाबर, राजू चव्हाण, मुकेश मदभावीकर, किरण भुजगुडे, अमित सोनवणे, सांगली cyclothon group, morning group व असंख्य सदस्य व सामाजिक कार्यकर्ते यांनी आयोजन केले.
आज आपण इथं सी सी यू म्हणजे कोरोनरी केअर युनिटच्या ओपनिंगसाठी किंवा नूतनीकरणासाठी अ, जो समारंभ आर आयोजित केला होता, त्यासाठी मी आवर्जून अ, वानलेस हॉस्पिटलमध्ये हजर आहे आणि आज येथे करोनरी केअर युनिटच्या ज्या फॅसिलिटी लागतात, त्या डॉक्टर रियाज मुजावर यांच्या प्रेझेन्सखाली त्या होणार आहेत आणि या अ, गोष्टीसाठी माझ्या अनेक अनेक शुभेच्छा. वॉनलेस हॉस्पिटल हे खूप जुनं हॉस्पिटल आहे. शंभर वर्षाची परंपरा आहे या हॉस्पिटलला आणि फॉर्च्युनेटली मी इथलाच विद्यार्थी आहे. सर्जिकल ब्रँचमध्ये रेसिडेन्सी मी इथंच केलेली आहे. त्यामुळं इथं येण्याचा मला आनंद मिळाला. त्याबद्दल आपल्या कुरेशी मॅडमचा धन्यवाद. Thank you.
हॉस्पिटलमध्ये सी सी यू हा नवा विभाग सुरू झालेला आहे. वॉनलेस हॉस्पिटलमधून लाखो विद्यार्थी हे शिकून बाहेर पडलेले आहेत. तर सगळ्यात त्या सर्वांना आव्हान करतो की हे आपले मदर इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या इन्स्टिट्यूटबद्दल आपली काहीतरी गुरुदक्षिणा लागते. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन जर प्रयत्न केले तर वॉलनेस हॉस्पिटल हे परत सुरू होण्यासाठी एक महिन्याचा सुद्धा कालावधी लागणार नाही. त्यामुळे ज्या लोकांनी इथून पास केलेले आहे त्यांनी ह्या आपल्या वॉलनेस हॉस्पिटलचे ऋण समजून प्रत्येक विभाग येऊन सुरू करण्याचा प्रयत्न करावा.